पदवीधर मतदार संघातले उमेदवार संताजी घोरपडे यांच्यावरती अज्ञात व्यक्तींनी धारेदार शस्त्रांनी हल्ला केला त्या प्रकरणाची मला माहिती सकाळी वृत्तपत्रात मिळाल्यानंतरच राजनापूर इथल्या मोरे मध्ये मी जाऊन तिथं त्यांच्या तब्येतीची चौकशी केली संबंधित डॉक्टरांशी भेटलो त्यांच्याकडेही त्यांची प्रकृतीची चौकशी केली आणि तिथं उपस्थित असलेल्या ऍडिशनल एस पी देसाई मॅडम यांनाही मी विनंती केली की हे अतिशय चुकीची पद्धत अतिशय वाईट घटना या मतदारसंघात अशा प्रकारे खर तर लोकशाहीचा गळा घोटण्याचा प्रकार चाललाय हा अतिशय निंदनीय आहे आणि या घटनेची सखोल चौकशी करायची त्यांना विनंती केली त्याचबरोबर आपल्या जिल्ह्याच्या एस पी साहेबांशी मी बोलतोय आणि त्यांच्याकडून या घटनेचा आम्ही सर्वजण तीव्र निषेध करतो आणि आणि माझी पोलिसांशी प्रशासनाशी विनंती राहील की याची कठोर आणि कडक कारवाई करून संबंधित आरोपींना त्यांनी लवकरात लवकर ताब्यात यावर तुम्हाला काय वाटते कमेंट बॉक्स मध्ये लिहा चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा जगात भारी कोल्हापुरी